सावधान! आपण लग्नासाठी वधू बघत आहात का आणि वधूच्या ॲड बघून संपर्क करीत आहात तर सावध व्हा. अशा फसवणूक करणाऱ्या विवाह मंडळापासून आजच सावध व्हा व गोड आवाजात फोनवर बोलून रजिस्ट्रेशनच्या नावे 2000, 3000 व 4000 रुपये भरून विवाह करून देतो म्हणणाऱ्या टोळीपासून आजच सावध व्हा. अशाच विवाहाचे नावे फसवणूक करणाऱ्या टोळीचा आज झाला पर्दाफाश. बनावट लग्नातून फसवणारी टोळी गजाआड. चाळीसगाव रोड पोलिसांची कारवाई. अन्य संशयितांचा शोध सुरू. लग्नाचा बनाव रचून ठगणाऱ्या टोळीला चाळीसगाव रोड पोलिसांनी गजाआड केले. या टोळीने शहरातील एका तरुणाला 3 लाखाचा गंडा घातल्याचेही निष्पन्न झाले. अटक केलेल्यांमध्ये बनावट नवरी मुलगी, मुलीचा भाऊ, एजंट, बनावट नवरी मुलीची आई, बनावट नवरी मुलीचा मामा आदीचा समावेश आहे. दरम्यान बनावट नवरी मुलगी अल्पवयीन असल्याने तिची अभिक्षणगृहात रवानगी करण्यात आली. या संपूर्ण प्रकरणाबाबत मंगळवारी पोलिसांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. ज्ञानेश्वर रोहिदास चौधरी, वय वर्ष 32, राहणार चाळीसगाव रोड परिसर, धुळे हा लग्नासाठी वधूच्या शोधात होता. त्या दरम्यान त्याला मोरे नामक एजंटने सुंदर पण बनावट नवरी मुलीचा फोटो त्याच्या मोबाईलवर पाठविला. मुलगी पसंत पडल्याने 20 ऑगस्टला तरुणासह नातेवाईक मुलीला बघण्यासाठी पानसेमल, मध्य प्रदेश येथे गेले. तेथे त्यांना फोटोमधील बनावट नवरी मुलगी दाखवण्यात आली. त्यानंतर 22 ऑगस्टला एजंट मोरे हा तरुणाच्या घरी गेला व संबंधित मुलीला दुसरे स्थळ आल्याचे 3 लाख रुपये द्या अशी मागणी केली. त्यानुसार तरुणाच्या त्याच्या वडिलांनी लग्नासाठी 3 लाख रुपये गोळा करून दिले. 23 ऑगस्टला तरुण व त्यांचे नातेवाईक लग्नासाठी पानसेमल येथे गेले. तेथून महाराष्ट्र सीमेवरील बिजासनी माता मंदिर, मध्य प्रदेश येथे हिंदू रीतिरिवाजानुसार दोन्ही कुटुंबियांसमोर लग्न लावण्यात आले. लग्नानंतर नवरी मुलगी व नवरीची आई यांच्यासह वरात घरी परत असताना या संधीचा फायदा घेऊन नवरी व तिची आई लघुशंकेला जाण्याचे कारण सांगून हॉटेल बाहेर पडले व एका व्यक्तीच्या दुचाकीवर बसून पसार झाले. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्याने तरुणीच्या फिर्यादीवरून 25 ऑगस्टला चाळीसगाव रोड पोलिसात गुन्हा दाखल झाला. गांभीर्य ओळखून चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी जीवन बोरसे यांना फसवणूक केलेल्या टोळीस पकडण्याचे आदेश दिले. त्यानुसार पथकांनी संशयितांना पकडले. संशयितांमध्ये सुनील पदम सिंग चव्हाण, वय 27, राहणार दूधखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, बनावट नवरी मुलीचा भाऊ नसीम मुझफ्फर खान पठाण, वय वर्ष 28, राहणार गरीब नवाज कॉलनी, शहादा, जिल्हा नंदुरबार, एजंट भागाबाई बळीराम गवळी, नंदुरबार, बनावट नवरी मुलीची आई नाथसिंग उर्फ महाराज बंटू सिंह पावरा मुलीचा मामा यांना पोलिसांनी अटक केली. तसेच विधी संदर्भित बालिका हिची रिमांड होममध्ये रवानगी केली. टोळीकडून 25,000ची रोकड व दुचाकी जप्त केली. अन्य संशयितांचा शोध पोलिसांनी या टोळीचा अटक केल्यावर यात अन्य संशयितांची नावेही समोर आली आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी जीवन बोरसे, हरिश्चंद्र पाटील, सुनील पाथरवट, अविनाश वाघ, संजय धनगट, सोएब बेग, अतिक शेख, सिराज खाटीक, सारंग शिंदे, सचिन पाटील, विनोद पाठक, मनोज भामरे, संदीप वाघ, माधुरी हटकर यांच्या पथकाने ही कारवाई केली. आपण सुद्धा सावध व्हा. कुणीही पैसे घेऊन विवाह जुळवून देत नाही तर फसवणूक केली जाते. ज्यांनी आपणास विवाह जुळवणीचे नावे पैशाची मागणी केली तर समजून जावे की आपली फसवणूक होणार आहे. अनेक संस्था विवाहाचे नावे ही फसवणूक करीत आहे. सावध व्हा.
एक 23 अगस्त को एक चालीसगांव रोड की पुलिस स्टेशन के अंडर एक तकरार हुआ है. उसमें एक 32 साल का व्यक्ति था, तो उसने एक मैरिज एजेंट को कांटेक्ट किया था. तो वो मैरिज एजेंट दूसरी मैरिज एजेंट को उसका नाम दिया था, उसको कांटेक्ट किया था. फिर ये जो मैरिज एजेंट है उसने एक लड़की दिखाने के लिए ये जो हमारा कंप्लेनेंट को मध्य प्रदेश पंसाले गांव है, तो वहां पे बुलाया गया था. तो वहां पे उसने एक फेक सेटिंग करवाया थी. उसमें एक उसको लड़की भी दिखाई थी, उसको माँ करके दिखाई थी, उसका लड़की का भाई करके एक आदमी को, ऐसे पूरा एक फेक सेटअप उसने करके एक मैरिज का इनिशियल जो दिखाने वाला है वो उसने कर दिया. फिर उसके बाद उस लोगों ने वापस आ गया, शादी फिक्स करवा लिया. फिर उसके बाद वो जो एजेंट है उसने 3 लाख रुपए मांगनी किया एंड ये जो आदमी है उसने 3 लाख रुपए उसको पैसा भी वापस पैसे दे दिया. फिर उसके बाद उसने शादी के लिए गया था. शादी उसको मध्य प्रदेश में वहां पे एक मंदिर थे, वहां पे हो गया. फिर उसके बाद वहां पे शादी होने के बाद वो जो जब आते आते जब दूल्हे वापस आता ना, साकरी में वो जो उसका माँ आनी उसका जो लड़की है दोनों वहां से भाग गए. फिर उसके बाद उसको पता चला ऐसे उसको फसवणूक हो गया. फिर हमारा पुलिस स्टेशन में आके उसने तकरार दिया. फिर उसके बाद हमने इशू को सीरियसली लिया, because ऐसा इश्यूज सिटी में 2-3 वेला हुआ है. तो हमारा API Chalisgaon road जीवन बोरसे उसकी टीम के साथ उसने 8 दिन पूरा एफर्ट्स लिया, उसका CDR analysis KIA, वहां पे जाके हमने CCTVs देखा. बहुत सारे एफर्ट्स लेने के बाद हमने उसमें जो जो मेन लोग है उसको हमने 5 लोगों को, अभी 8 लोग आरोपी किया हमने, उसमें हमने 5 लोगों को अभी ताबे में ले लिया। उसमें एक जो उसने लड़की दिखाई गई है वो माइनर गर्ल है, तो उसको हमने नाम हम रिवील नहीं कर सकते है। बट जो अदर लोग है, जो उसका माँ जो बना है, उसकी जो घर दिखाया वो घर की मालक है एंड उसका जो भाई है, तो ये पूरा फेक सेटअप को हमने चालीसगांव रोड पुलिस स्टेशन ने हमने बस्ट किया है। एंड उसमें और 2-3 लोग है हम और अरेस्ट करने की है, तो वो लोग भी हम अरेस्ट कर देंगे। इसमें हमने एक बाइक जब्त किया है एंड उसमें जो कैश दिया हमने 20,000 तक कैश दिया है। उसमें जो एक मेन एजेंट है वो अभी तक अरेस्ट नहीं हुआ है, वो हो गया तो हमारा और भी अच्छा रिकवरी हो जाएगा। तो।